CHANDUR BAZAR तालुक्यातील शिरजगाव बंड या गावाला जोडणाऱ्या मुख्य दोन्ही रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहे, परंतु तरीही या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. या रस्त्याच्या मागणीसाठी स्थानिक नागरिकांनी येत्या निवडणुकीत बहिष्कार टाकण्याबाबत जाहीर फलकही चौका चौकात लावले होते, परंतु तरीही प्रशासनाला जाग आली नसल्याने ग्रामवासियांनी तहसील कार्यालयाबाहेर साखळी उपोषणाला सुरुवात केली असून जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असे निवेदनातून इशारा दिला आहे. शिरजगाव बंड हे तालुक्यातील मोठे गाव असून पंधरा ते वीस हजार लोकवस्तीचे हे गाव आहे. माजी पालकमंत्री वसुधा देशमुख यांचे हे गाव आहे. गेल्या कित्येक वर्षापासून या रस्त्याचे बांधकाम झालेले नाही, त्यामुळे या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने रस्त्याची दुर्दशा झाली आहे. या मार्गावर नेहमी छोटे मोठे अपघात होत असतात. हे दोन्ही रस्ते जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत व शिरजगाव बंड जिल्हा परिषद सर्कलमध्ये प्रहारची सत्ता आहे. दोन्ही गटातील विरोधी राजकारणामुळे या दोन्ही रस्त्याची दुर्दशा झाली आहे. त्याचा त्रास सामान्य नागरिकांना भोगावा लागत आहे. त्यामुळे नाराज ग्रामवासी कंटाळून साखळी उपोषण करीत आहे. गोसे टोंपे चौक ते शिरजगाव बंड ऑटो चौक आणि शंकर ढाबा ते शिरजगाव ऑटो स्टॉप या दोन्ही रस्त्याचे डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरण करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या उपोषणात नितीन टिंगणे, सुरेंद्र मेहरे, हरिभाऊ कारसकर, अजय गोमकाडे, आकाश देशमुख, अनुप देशमुख, पप्पू कारसकर, गजानन तट्टे, विशाल भेले व समस्त ग्रामस्थांनी या साखळी उपोषणात भाग घेतला आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.